लातूर तालुक्यातील पेठ येथील छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. पारंपरिकरित्या दरवर्षीप्रमाणे गावातील नागरिक सार्वजनिक शिवजयंती महोत्सव पारंपरिकरित्या सर्व गावातील नागरिक मिळवून भजनी मंडळ, आजूबाजूच्या गावचे भजनी मंडळ, महाराज मंडळी अशा पद्धतीने साजरा करतो. आम्ही कधी डॉल्बी लावत नाही. आमच्यामध्ये पण कोण मिसळत नाही. जे पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे, हे जे एखाद्या मोठ्या संतांची मताची जशी मिरवणूक निघते तशी आम्ही पालखीच्या स्वरूपात छत्रपती शिवरायांची मिरवणूक पूर्ण गावभर सगळ्या बालगोपाळासोबत प्रतिवर्षी आम्ही अशाच पद्धतीने सर्व गावातील समाज बांधव एकत्र येऊन शिवजयंती साजरा.
आज 19 फेब्रुवारी पारंपरिकरित्या दरवर्षीप्रमाणे आम्ही पेठगावचे सर्व नागरिक सार्वजनिक शिवजयंती महोत्सव हा पारंपरिकरित्या म्हणण्यापेक्षा सर्व गाव बाळ गोपाळ मिळून भजनी मंडळ, आजूबाजूच्या गावचे भजनी मंडळ, महाराज मंडळी अशा पद्धतीने साजरा करतो. आम्ही कधी डॉल्बी लावत नाही किंवा मद्यपान करून आमच्यामध्ये पण कोण मिसळत नाही. जे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे की जे एखाद्या मोठ्या संताची महंताची जशी मिरवणूक निघते तशी आम्ही पालखीच्या स्वरूपात छत्रपती शिवरायांची मिरवणूक पूर्ण गावभर सगळ्या बाळगोपाळासोबत काढत आहे. प्रतिवर्षी आम्ही अशाच पद्धतीने सर्व बाळगोपाळ, गावातील सर्व समाज बांधव, आमचे रशीद मौला असतील, आमचे सगर असतील, हे सर्व जातींचे मिळून मिसळून बाहेरगावचे आलेले आमचे भोसले पाहुणेसुद्धा आहेत, त्यांनासुद्धा आम्ही सोबत घेतो आणि पारंपरिकरित्या छत्रपती शिवरायांची पालखी सोहळा हा गावभर मिरवत असतो.